नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत दादर हिंदमाता येथील प्राची फॅशन या शोरूममध्ये. माझे व्हिडिओ जे नेहमी बघतात त्यांना माहितीच असेल की प्राची फॅशनमध्ये दर दोन महिन्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या येत असतात. तर आज आपण बघणार आहोत की कुठल्या प्रकारच्या साड्या इकडे आलेल्या आहेत ते. त्याआधी जर माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला मिळतील आणि लवकरच मी माझ्या चॅनलवर नवीन सिरीज चालू करणार आहे आणि त्यात तुम्ही देखील भाग घेऊ शकता. तुमच्या काही खास रेसिपी असतील त्या माझ्या चॅनलमार्फत तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवू शकता. तुम्हाला या सिरीजचा भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा ईमेल I D देते, त्यावर तुम्ही मला मेल करू शकता किंवा माझा इन्स्टा I D me mention करते, तिकडे जाऊन तुम्ही मला डी एम करू शकता. ज्या महिला माझा व्हिडिओ बघतायत त्या महिलांना मी सांगेल जास्तीत जास्त महिलांनी या सिरीजमध्ये भाग घ्या. आणि आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, बघूया कुठल्या कुठल्या साड्या आल्यात त्या आज.
नमस्कार, तुम्ही बघू शकता आपल्याकडे जे या महिन्यामध्ये जे नवीन कलेक्शन आलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आपल्याकडे स्टार्टिंग रेंज येणार दीडशे पासून, पण मी दाखवतो अडीचशे ते तीनशेच्या रेंजमध्ये दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, हे अडीचशेच्या रेंजमध्ये येईल. याच्यामध्ये कलर वगैरे असे भरपूर कलर आहेत, आठ ते दहा कलर येतील. याच्यामध्ये असे ब्रॉकेट टाईप पाहिजे, ब्रॉकेट टाईप वगैरे येईल. याच्यामध्ये हे बघा कलर रेंज वगैरे असे फुल कलर रेंज येणार. त्याच्यामध्ये कलर बघू शकता, हे सॉफ्ट सिल्क असं पूर्ण भरलेलं येणार आहे. याच्यामध्ये कलर वगैरे पाहिजे, कलर असे भरपूर कलर आहेत. हे सॉफ्ट सिल्क पदर वगैरे पूर्ण असं भरलेलं येईल. त्याच्यामध्ये हे असे एवढे कलर, आठ ते दहा कलर येतील त्याच्यामध्ये. हे बघा, हे येईल त्याच्यापेक्षा थोडं हेवी रेंजमध्ये सॉफ्ट असं क्रेप टाईप कपडा येईल. याच्यामध्ये लेरिया टाईप साडेतीनशेच्या रेंजमध्ये येणार. कलर बघू शकता, याच्यामध्ये आठ ते दहा कलर आहेत, लाईट डार्क सगळे कलर येणार त्याच्यामध्ये. असे भरपूर कलर आहेत, आठ ते दहा कलरची रेंज येईल. आणि पूर्ण ऑल ओव्हर असं आणि सॉफ्ट वॉशेबल कपडा आहे. कपडा पण बघू शकता तुम्ही, एकदम स्मूथ कपडा येणार त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हे एक येणार लिलन टाईप, थोडंसं हेवी रेंजमध्ये त्याच्यापेक्षा. हे बघा, हे असं पूर्णपणे भरलेलं बुट्टी वगैरे आणि सॉफ्ट लाईट पेस्टल शेड, ज्याला पेस्टल पाहिजे त्यांनी पेस्टल पण बघू शकता. याच्यामध्ये डार्क पाहिजे डार्क पण भेटतील. असे कलर भरपूर कलर आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हे डार्क कलरमध्ये असं हे मुनिया टाईप येणार. हे बघा, हे मुनिया टाईप येईल त्याच्यामध्ये. हे पण मस्त असं पूर्ण भरलेली ऑल ओव्हर, अशी पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन, पल्लू पण पूर्ण मीनाकारी पल्लू येणार. हे फक्त आपल्याकडे फोर फिफ्टीच्या रेंजमध्ये. याच्यामध्ये कलर वगैरे असे आठ ते दहा कलर येतील. हे बघा, कलर रेंज वगैरे बघू शकता तुम्ही, कलर वगैरे खूप सुंदर कलर आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, हे पण मस्त कलर येणार असे पूर्ण ऑल ओव्हर असे कलर आणि पूर्ण ऑल ओव्हर असे बुट्टी भरलेली येणार. याच्यामध्ये बुट्टी वगैरे पाहिजे, बुट्टी पण फुल, आणि याच्यामध्ये पूर्णपणे मल्टी कलरचं काम येईल. हे बघा, एवढे आठ ते दहा कलर येतील त्याच्यामध्ये.
हे बघू शकता सॉफ्ट सिल्कमध्ये मुनिया पैठणी स्टाईल सॉफ्ट सिल्क, म्हणजे याच्यामध्ये कलर वगैरे फुल असे सुंदर कलर दिलेत. कलर बघा याच्यामध्ये एकदम पेस्टल शेड, असे कलर मॅचिंग वगैरे नवीन येतील याच्यामध्ये पूर्णपणे असं एक कलर रेंज आणि स्मूथ कपडा वगैरे येणार, कपडा वगैरे चांगला आहे याच्यामध्ये. आठ ते दहा कलर आहेत एकदम. आणि आपल्याकडे खप फक्त प्राची फॅशनमध्ये भेटेल तुम्हाला हे फाय हंड्रेडच्या रेंजमध्ये. पूर्णपणे असं पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार याच्यामध्ये आणि कॉन्ट्रास्ट वगैरे येणार त्याच्यामध्ये. हे एक साऊथ प्रकारमध्ये आलं आहे, साऊथ प्रकार बघू शकताय तुम्ही पूर्णपणे असे आपल्याकडे खाली सिक्स नाईन्टीला आणि मार्केट प्राईस याची फक्त आहे तेराशे नव्वद बाराशे नव्वद अशा प्राईजमध्ये मार्केटमध्ये विकतात पूर्ण. हे आपल्याकडे खाली सिक्स नाईन्टीच्या रेंजमध्ये. याच्यामध्ये आपल्याकडे आठ ते दहा कलर आहेत, पण याच्यामध्ये मी दाखवतो बघा, याच्यामध्ये सहा ते सात कलर दाखवतो. याच्यामध्ये पण असे पूर्ण असे pastel shade, light dark colour वगैरे, आणखी याच्यामध्ये कलर सुंदर कलर आहेत त्याच्यामध्ये, रेड पिंक वगैरे असे भरपूर कलर येणार त्याच्यामध्ये. हे एक वेगळं सॉफ्टीमध्ये हे बघू शकता तुम्ही, सॉफ्टी सिल्कमध्ये हे पण मस्त कलर वगैरे दिलेत त्याच्यामध्ये. फुल असं फुल ऑल ओव्हर बुट्टी येणार, सिल्वर बुट्टी, गोल्डन बुट्टी, त्याच्यामध्ये असे आठ ते दहा कलर येणार त्याच्यामध्ये. बघा हे पण मस्त छान कलर दिलेले आहेत, एकदम सुंदर कलर आहेत ते पण. हे बघा एक व्हेरी कलेक्शन दाखवतो तुम्हाला खाली याच्यामध्ये. कलेक्शन म्हणजे असं सॉफ्टनेस, म्हणजे कुणाला पार्टी वेअर, कुणाला लग्नामध्ये वगैरे घालायला पाहिजे तर त्याच्यामध्ये असं कलेक्शन भरपूर आहे आपल्याकडे. याच्यामध्ये पण आठ दहा कलर येतील, सात आठ कलर असे येतील. आणि हे सॉफ्ट सिल्क आहे, पूर्णपणे असं सिल्वर जरी येणार. याच्यामध्ये पण असे डिझाईन वगैरे कलर मॅचिंग तुम्हाला पेस्टल शेड याच्यामध्ये असे भरपूर काही आहे याच्यामध्ये. बघा हे बघा, हे एक छोटी बुट्टी, मोठी बुट्टी, याच्यामध्ये फॅन्सी असं काय पाहिजे तर हे फॅन्सी लुक वगैरे एकदम रिच आणि सॉफ्ट सिल्क येणार एकदम, नेसायला वगैरे एकदम लाईट असं मल्टी कलर, तंचवी सिल्क वगैरे पाहिजे तंचवी सिल्क, म्हणजे हे कलेक्शन दाखवतो. याच्यामध्ये प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला सात ते आठ कलर भेटतील. याचे बघू शकता हे तुम्ही, हे बघा हे पण मस्त एकदम सॉफ्टनेस, हेवी बॉर्डर वगैरे पाहिजे, हेवी बॉर्डर, पूर्णपणे असं जरीचं काम दिलं आहे आणि पूर्ण सॉफ्ट कपडा येणार, पूर्णपणे एम्बॉसचं वर्क बनवलेलं आहे. बघा हे तुम्ही पण पाहू शकता. याच्यामध्ये असे सात ते आठ कलर येतील, आठ कलरचे मॅचिंग येतील याच्यामध्ये. असे तंचवी सिल्कमध्ये हे पण एक बघू शकता. याच्यामध्ये थोडी फॅन्सी बुट्टी पाहिजे, हे फॅन्सी बुट्टी येणार. हे बघा हे पण मस्त कलेक्शन आहे, एकदम सुंदर आणि एकदम सॉफ्ट, नेसायला वगैरे एकदम छान कलर आहे एकदम आणि स्मूथ येणार एकदम. बघा हे पण मस्त आहे, जरीची बुट्टी, कॉपर जरी येणार पूर्णपणे याच्यामध्ये. गोल्ड पाहिजे गोल्ड पण भेटेल याच्यामध्ये. आणि हे एक आहे त्याच्यामध्ये असं लाईट नवरीसाठी जे लुक असतं, नवरीचं लुक बोलतो आपल्याला, येलो पाहिजे, ग्रीन पाहिजे, तर त्या टाईपमध्ये पण हे एक कलेक्शन बघू शकता.
आपल्याकडे आहे स्टार्टिंग रेंज भेटेल पाचशे सहाशेच्या रेंजमध्ये असे भेटतील, पण हे थोडंसं फॅन्सी आहे आणि हेवी लुकमध्ये जर लग्नासाठी वगैरे पाहिजे तर हे त्या टाईपमध्ये सिल्वर जरी, गोल्ड जरी, म्हणजे पूर्णपणे असं येणार. आणि कॉन्ट्रास्ट पल्लू पण एकदम रिच आहे, पल्लू बघू शकता, बॉर्डर पण पूर्णपणे भरलेले आहे. त्याच्यामध्ये मॅचिंग वगैरे पाहिजे, मॅचिंग वगैरे फुल मॅचिंग आहेत आपल्याकडे, चार ते पाच मॅचिंग येणार. हे पैठणी टाईप असं पूर्णपणे असं हे भरलेलं आहे. त्याच्यामध्ये पण पदर पण हेवी आणि पूर्णपणे डायमंडचं काम केलेलं आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये चार ते पाच मॅचिंग येतील. मॅचिंग बघू शकता, लाईट डार्क ब्लू येणार, पिंक येणार, रेड येणार, त्याच्यामध्ये असे मॅचिंग नवीन नवीन मॅचिंग आहेत त्याच्यामध्ये. हे पूर्णपणे असं सॉफ्ट सिल्कमध्ये येणार. हे बघा, हा एक मॅचिंग पिंक, म्हणजे असे आठ दहा मॅचिंग याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. बघा, हे नवरीचं कलेक्शन आहे, याच्यामध्ये पण आणखीन व्हरायटी भरपूर काय भेटेल. आणि ग्रीनमध्ये जर व्हरायटी पाहिजे असेल तर हे एक बनारस टाईप दिलेलं आहे, सॉफ्ट एकदम, नेसायला वगैरे एकदम लाईट वेट, पूर्णपणे असं येणार. हे पूर्ण ऑल ओव्हर अशी जरी, पूर्णपणे जरीचं असं लुक, आणि ह्याला ब्लाऊज पूर्णपणे ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे पूर्ण, आणि लाईट सोबर लुक दिलेला आहे, एकदम डिसेंट बघू शकता. हे पूर्णपणे असं भरलेलं लुक आहे याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्येच आणखीन हे बुट्टी स्टाईल पाहिजे तर हे बुट्टीमध्ये पण येणार. हे बघा, तुम्ही बुट्टीमध्ये बघू शकता, हे पण कलेक्शन वगैरे छान आहे, सोबर बुट्टी आणि डिसेंट हेवी कॉन्सेप्ट, पूर्णपणे असं रिच आणि सॉफ्टनेस, वापरायला पण छान आहे एकदम. त्याच्यामध्ये हे एक कलेक्शन आपचं, त्याच्यामध्ये हेवी बुट्टी पाहिजे तर हेवी बुट्टी पण आहे, छोटी बुट्टी पाहिजे सोबर बुट्टी, त्याच्यामध्ये आणखीन काय भरलेलं असेल, भरलेलं पाहिजे असेल तर भरलेलं पण येणार. याच्यामध्ये डायमंड वर्क पाहिजे तर वर्क पण भेटेल याच्यावर. असे हे कलेक्शन भरपूर कलेक्शन आहे याच्यामध्ये, ग्रीनमध्ये पण भरपूर असं बघू शकता. आणि हे मुनिया पैठणीमध्ये वगैरे एक येणार. हे बघा, मुनिया पैठणीमध्ये असं कलेक्शन वगैरे एकदम छान कलेक्शन दिलंय. हे बघा, हे पूर्णपणे असं जरीचं काम दिलंय, पूर्णपणे असं हे मल्टी कलरची बुट्टी बनवलेली आहे, एकदम छान बुट्टी आहे, पदर वगैरे एकदम रिच पदर दिलेला आहे, पूर्णपणे ओरिजिनल कॉन्सेप्ट बनवलेलं आहे ते. आणि त्याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे, हे मुनिया टाईप फॅन्सी जर मल्टी कलर पाहिजे तर हे पण मस्त आहे. बघा, हे पण एक छान आहे, याच्यामध्ये कलेक्शन बघू शकता तुम्ही पण. पूर्णपणे असं रिच काम दिलेलं आहे, पूर्ण मीनाकारी काम बनवलेलं आहे, बॉर्डर वगैरे पूर्ण असं पूर्ण आणि सोबर आणि रिच लुक आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये पण एकदम सॉफ्टनेस, एकदम पूर्ण नेसायला वगैरे लाईट येणार, पूर्णपणे असं ओव्हरऑल काम दिलेलं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे पण आहे साऊथ प्रकारमध्ये येईल, पूर्णपणे असं साऊथ म्हणजे नवरीचं लुक बोलतो ना आपण त्या टाईपचं, थोडं फॅन्सी लुक पाहिजे, जर शालू वगैरे सोडून काय वेगळं लुक बघायचं असेल तर हे पण मस्त लुक आहे, एकदम पूर्णपणे असं रिच लुक दिलंय त्याच्यामध्ये. हे बघा तुम्ही, पूर्णपणे असं साऊथ लुकमध्ये पूर्ण असं फॅन्सी लुक, वेगळं काही पाहिजे असं तर वेगळं लुक, आणि एकदम छान कॉन्ट्रास्ट बॉर्डर वगैरे येणार त्याच्यामध्ये, पूर्णपणे असं ऑल ओव्हर डिझाईन भरलेलं आहे. याच्यामध्ये पण आठ ते दहा कलर येतील, दहा कलरची रेंज आहे त्याच्यामध्ये. हे पण असं डायमंडमध्ये येणार, साऊथ लुकमध्ये, ज्याला थोडं डायमंड पाहिजे, कोणाला प्लेन लागतं, तर त्याच्यामध्ये हे डायमंडमध्ये वगैरे असं पूर्णपणे नवरीचं लुक किंवा फॅन्सी काय वेगळं पाहिजे असेल तर त्या टाईपचं हे पण मस्त लुक दिलेलं आहे. एकदम रिच वस्तू आहे. त्याच्यामध्ये हे सेल्फ दिलेलं आहे, याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट येणार, पूर्णपणे असं रिच लुक आहे. आणि हे बघू शकता पूर्णपणे सॉफ्ट, नेसायला हे दिवसभरी नेसली तरी एकदम लाईट, नेसायला पण छान येणार, पूर्णपणे असं रिच लुक आहे एकदम मस्त. आणि त्याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट लुक पाहिजे तर हे कॉन्ट्रास्टमध्ये येईल. कॉन्ट्रास्ट बघू शकता, हे पण रिच लुक आहे एकदम, पूर्णपणे झिरो डायमंडचं काम आहे. पूर्ण असं मल्टी कलरची डायमंडची बुट्टी बनवलेली आहे त्याच्यामध्ये. बघा हे पूर्णपणे असं ऑल ओव्हर डिझाईन, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन भरलेलं. त्याच्यामध्ये हे डस्टी कलरचे पाहिजे तर हे डस्टी कलर, डस्टी कॉन्सेप्टमध्ये आहे. ते पेस्टल शेड बघितले आपण, हे डस्टी कलर बघतो. याच्यामध्ये डस्टी पाहिजे तर डस्टी पण भेटणार. असे पूर्णपणे ऑल ओव्हर असं मल्टी टाईप बनवलेलं आहे, पूर्णपणे असं ऑल ओव्हर पूर्ण वर्क येणार याच्यामध्ये. याच्यामध्ये पण कलर चार ते पाच कलर भेटतील, प्रत्येक व्हरायटीमध्ये कलर भेटणार. आणि हे मुनिया टाईप आता पहिलं प्लेन यायचं, आता हे डायमंड बनवून घेतलेलं आहे. हे बघा, हे पण मस्त कॉन्सेप्ट आहे, एकदम छान कॉन्सेप्ट आहे. पूर्णपणे असं रिच पल्लू वगैरे दिलेलं आहे त्याला. पूर्ण असं हे पल्लू बघा, हे पल्लू बघू शकता तुम्ही, पूर्णपणे रिच बनवले आहे त्याच्यामध्ये. आणि हे बॉर्डर पण पूर्ण एकदम झिरो डायमंड बनवलेलं आहे, पूर्णपणे असं हे रिच लुक याच्यामध्ये आहे, एकदम रिच वस्तू आहे. त्याच्यामध्ये पण असं ब्राईटसाठी पाहिजे कोणाला तर हे पण मस्त आहे. आणि याच्यामध्ये पण आठ ते दहा कलर येतील. कलर बघू शकाल तर कलर पण भरपूर आहेत. आणि त्याच्यामध्ये जर एक कॉन्सेप्ट वेगळे पाहिजेत तर हे कॉन्सेप्ट छान आहे. ते बघा, हे पण कॉन्सेप्ट मस्त आहे. त्याच्यामध्ये असं पूर्णपणे प्लॅन कॉन्सेप्ट आणि हे बॉर्डर डायमंड असे पूर्ण येणार, पूर्ण पल्लू भरलेला वगैरे, एकदम रिच पल्लू आहे. पल्लू बघा, पल्लू बघू शकता तुम्ही, पूर्णपणे रिच पल्लू भरव भरलेला पल्लू आहे. आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे असं मल्टी कलरचं डायमंड टाकलेलं आहे, पूर्ण असं मीनाकारी बुट्टी बॉर्डर वगैरे एकदम छान बॉर्डर दिलेले आहे, रिच बॉर्डर आहे एकदम मस्त, एकदम डिसेंट लुक. त्याच्यामध्ये हे एक कॉन्सेप्ट आहे, हेवी कॉन्सेप्ट, हे बघू शकता तुम्ही, हे पण कॉन्सेप्ट मस्त दिलेलं आहे. कॉन्सेप्ट बघा, हे पण छान कॉन्सेप्ट दिलं आहे, हे पण एकदम रिच कॉन्सेप्ट आहे. कॉन्सेप्ट बघा, एकदम मस्त कॉन्सेप्ट, पल्लू वगैरे एकदम रिच, हेवी बॉर्डर कुणाला पाहिजे असेल तर हेवी बॉर्डरमध्ये पण आहे. आणि बॉर्डर पण छान आहे, एकदम स्मूथ, नेसायला पण एकदम डिसेंट, पल्लू पण पूर्णपणे असा भरलेला पल्लू आहे आणि रिच पल्लू आहे आणि डिसेंट एकदम काम बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये पण हे पेस्टल शेडमध्ये येईल, पेस्टल शेड बघू शकताय, म्हणजे सेल्फ तंचवी टाईप पहिलं हे आहे, पूर्णपणे तंचवी सिल्कमध्ये. हे पण बघू शकता, हे पण मस्त एकदम मल्टी कलर मीनाकारी, सात ते आठ कलर येणार याच्यामध्ये. आणि त्या टाईपचंच हे कॉन्सेप्ट पटोला टाईप बनवलेलं आहे. पटोला पण बघू शकता, लाईट डार्क याच्यामध्ये दोन्ही पण कलर भेटणार. लाईट शेड पाहिजे, डार्क शेड पाहिजे तर सगळे असे शेड भेटतील. बघा, हे पण मस्त एकदम रिच लुक बनवलं आहे, पूर्णपणे घरचोडा टाईप डिझाईन दिलेलं आहे त्याच्यामध्ये, पूर्ण असं ऑल ओव्हर मल्टी कलरचं काम दिलंय. त्याच्यामध्ये पण कलर चार ते पाच कलर येतील.
असं बघू शकता याच्यामध्ये भरपूर काही कॉन्सेप्ट आहे. याच्यामध्ये हे एक साऊथ प्रकारमध्ये असं थोडं कॅज्युअल थोडं वेगळं काय पाहिजे असेल तर हे पण रिच वस्तू बनवलेलं आहे. एकदम स्मूथ कपडा वगैरे दिलाय आणि जरी पण एकदम सोबर जरी डिसेंट लुक पाहिजे तर हे डिसेंट लुक. त्याच्यामध्ये हे डार्क कलर आहे आणि याच्यामध्ये लाईट कलर पाहिजे तर लाईट कलरमध्ये पण भेटतील. लाईट कलरचे पण डिझाईन वगैरे कॉन्सेप्ट भरपूर डिझाईन आहेत त्याच्यामध्ये. डिझाईन बघू शकता तुम्ही, असे डिझाईन म्हणजे ह्याच्यामध्ये भरपूर बघायला भेटतील. तुम्ही एक व्हिजिट मारू शकता प्राची फॅशनला, बघा तुम्ही एकदम भरपूर कलेक्शन बघायला भेटेल त्याच्यामध्ये. हे एक डार्क कलरचं मॅचिंग वगैरे असे लाईट डार्क सगळे असं मॅचिंग तुम्हाला भरपूर बघायला भेटेल त्याच्यामध्ये. पूर्णपणे असं ऑल ओव्हर डिझाईन, मीनाकारी काम एकदम सॉफ्ट सॉफ्ट येणार. त्याच्यामध्ये हे एक साऊथ टाईपचा लुक दिलेला आहे. साऊथ टाईप हे तुम्ही बघू शकता पूर्णपणे असं सेल्फ म्हणजे डिसेंट लुक पाहिजे असेल तर हे डिसेंट लुक आहे, एकदम मस्त लुक दिलेला आहे. बघा हे पण रिच लुक एकदम साऊथ लुक पूर्णपणे असं भरलेलं लुक दिलंय एकदम स्मूथ. आणि हे बनारस टाईप थोडं वेगळं काय पाहिजे असेल ना तर हे बनारसमध्ये असं वेगळं लुक आहे, एकदम डिसेंट लुक एकदम येणार वेगळं. हे बघा हे पण मस्त लुक आहे एकदम डिसेंटमध्ये पूर्णपणे असं भरलेलं वर्क आणि नाजूक डायमंडचं काम दिलंय. एकदम रिच वस्तू आहे. पदर पण पूर्ण भरलेला पदर येणार त्याच्यामध्ये. पदर बघू शकता तुम्ही, हे पूर्णपणे पदर एकदम रिच पदर दिलेला आहे. पदर पण छान आहे आणि बॉर्डर आणि पूर्णपणे अशी ऑल ओव्हर डिझाईन वगैरे याच्यामध्ये येणार. याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज भेटेल अडीच ते तीन हजार पासून भेटेल. भरपूर याच्यामध्ये व्हरायटी भेटेल बघायला. हे बघा हे पण एक लाईट कलर मध्ये त्याच्यामध्ये मुनिया टाईप बनवलेला आहे, एकदम पेस्टल शेड. कोणाला पेस्टल शेड पाहिजे असेल ना तर हे पण मीनाकारी काम पूर्णपणे असं पल्लू बघू शकता, पूर्ण डिसेंट पल्लू दिलाय, सिल्वर ऑक्सिडाइज वर्क डायमंडचं बनवलंय पूर्णपणे. आणि सॉफ्ट लुक बॉर्डर बघू शकता पूर्णपणे असं हे मीनाकारी बॉर्डर आहे. याच्यामध्ये पण कलर वगैरे पाच ते सहा कलर येईल. आणि त्याच्यामध्ये एक साऊथ लुक मल्टी कलर कुणाला पाहिजे असं मल्टीपर्पज तर हे पण मस्त आहे, मल्टीपर्पज मध्ये येणार. हे बघा हे पण मस्त रिच लुक एकदम दिलेलं आहे, पूर्णपणे असं मल्टी काम दिलंय, पूर्ण असं ऑल ओव्हर पूर्ण डायमंडचं काम दिलेलं आहे, पूर्ण बघू शकता तुम्ही. आणि नेसायलाही सॉफ्ट, पूर्ण पल्लू पण रिच दिलेला आहे त्याच्यामध्ये. हे एक असं पूर्ण मल्टी कलरचं काम, पूर्ण ऑल ओव्हर असं जरीचं सोबर लुक आणि डिसेंट आहे एकदम. याच्यामध्ये बघा कलरही भेटतील तुम्हाला, सात ते आठ कलर बघायला भेटतील. हे बघा फॅन्सीचं कलेक्शन, थोडंसंच कलेक्शन दाखवतो पण भरपूर अशी चांगली व्हरायटी भेटेल. याच्यामध्ये पण कलर वगैरे तुम्ही असे भरपूर कलर बघायला भेटेल. हे सिल्वर ऑक्सिडाइज वर्क आहे, याच्यामध्ये लाईट कलर पाहिजे लाईट पण भेटतील. याच्यामध्ये बघू शकता हे पूर्ण हे डार्क कलर आणि हे लाईट कलर मध्ये येईल, असं पूर्णपणे ऑल ओव्हर असे भरलेलं डिझाईन आहे. याच्यामध्ये पण ऑर्गेन्झा टाईप आहे आणि याच्यामध्ये जॉर्जेट टाईप पाहिजे तर हे जॉर्जेट पूर्ण दुल्हन लुक बोलतात ना, नवरीचं लुक, तशा टाईपचं हे असं एक लुक आहे. थोडं कुणाला शालू वगैरे नको असेल तर हे नवरीचं लुक म्हणजे अशा टाईपचं भरलेलं, याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. असं हे एक त्या टाईपचंच आहे, ते गोल्डनमध्ये येईल आणि हे सिल्वरमध्ये असं, हे बघा, हे पण बघू शकता तुम्ही, हे सिल्वर टाईपमध्ये येणार. पूर्णपणे असं भरलेलं लुक आहे, एकदम रिच लुक आहे. त्याच्यामध्ये पण असे कलर वगैरे पाहिजे, कलर बुट्टी डायमंड वगैरे पूर्ण भरलेलं वगैरे येणार, एकदम रिच वस्तू आहे. हे बघा, हे पण मस्त आहे. प्रत्येकमध्ये प्रत्येक व्हरायटीमध्ये चार ते पाच कलर बघायला भेटेल तुम्हाला, असं बघू शकता तुम्ही पण. पूर्णपणे असं ऑल ओव्हर बुट्टी येणार याला पण, एकदम रिच आहे. हे बघा, हे पण त्याच्यामध्ये असं आहे जॉर्जेट प्रकारमध्ये, कुणाला जॉर्जेट पाहिजे असेल तर हे जॉर्जेटमध्ये येईल. पूर्ण असं जाल टाईपचं काम आहे, पूर्णपणे असं रिच वल्लू रिच असं येणार, पूर्णपणे असं मीनाकारी टाईप म्हणजे पूर्ण जरीचं काम आहे. त्याच्यामध्ये हे एक असं कलर रेड ब्राईट कलर, म्हणजे याच्यामध्ये सगळे डार्क कलर येणार. कलर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये रेड, पल पर्पल, मजेंटा, जांभळा असं कलर भरपूर याच्यामध्ये भेटतील. पूर्ण ऑल ओव्हर अशी भरलेली डिझाईन आहे. त्याच्यामध्ये हे एक डिझाईन कॉन्सेप्ट आहे, हे पण मस्त डिझाईन आहे. बघा, हे पण मस्त असं जाल टाईप डिझाईन, प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे. त्याच्या प्रत्येक व्हरायटीमध्ये असे कलर तुम्हाला बघायला भेटतील. पूर्णपणे असे कलर चार ते पाच कलर तुम्हाला प्रत्येक व्हरायटीचे कलर बघायला भेटतील याच्यामध्ये. हे बघा, हे पण साऊथ प्रकारमध्ये पूर्णपणे नवरीचं लुक, पूर्ण ऑल ओव्हर असे डायमंडमध्ये पूर्ण असं भरलेलं लुक येणार आणि रिच लुक आहे. पूर्णपणे असं ऑल ओव्हर बुट्टी असं पूर्णपणे याच्यामध्ये पण चार ते पाच कलर बघायला भेटतील तुम्हाला. याच्यामध्ये बघू शकताय पूर्णपणे सोलस्की काम केलेलं आहे, एकदम डायमंड रिच काम आहे, एकदम पूर्णपणे असं भरलेलं काम येणार. त्याच्यामध्येच हे शालूमध्ये बघू शकता तुम्ही, शालू टाईपमध्ये मलाई सिल्क वगैरे एकदम सॉफ्ट पाहिजे असेल कोणाला तर हे सॉफ्टमध्ये, हे पण मस्त क्वालिटी वगैरे, कपडा क्वालिटी छान आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी बुट्टी येणार याच्यामध्ये, पूर्णपणे असं भरलेलं आणि नाजूक काम आहे, एकदम डिसेंट आणि सॉफ्ट आहे, नेसायला वगैरे एकदम लाईट, पूर्णपणे असं रिच पल्लू दिला आहे. रिच पल्लू म्हणजे एकदम मस्त भरलेला पदर आहे, त्याच्यामध्ये पण पूर्णपणे ऑल ओव्हर बुट्टी आणि नाजूक काम आहे. त्याच्यामध्ये झिरो डायमंडचं काम केलं आहे, तशाच टाईपचं हे जाल टाईप बनवलं आहे, म्हणजे पूर्ण भरलेलं आहे तर हे भरलेलं पण येणार त्याच्यामध्ये. हे बघा, हे पण पूर्ण असं पूर्णपणे असं भरलेलं वर्क याच्यामध्ये पाहिजे तर हे पण मस्त आहे एकदम पूर्णपणे हे डिसेंट, पूर्ण सोबर आणि डिसेंट. त्याच्यामध्ये पण अशी व्हरायटी भरपूर व्हरायटी बघायला भेटेल तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये असं कलेक्शन भरपूर आहे, कलेक्शनमध्ये असं भरपूर काही बघायला भेटेल व्हरायटी वगैरे, असं डिझाईन कॉन्सेप्ट, प्रत्येक डिझाईनमध्ये तीन ते चार कलर येतील. पूर्णपणे असं काम बघायचं, एकदम एकदम नवीन लेटेस्ट डिझाईन आहे, एकदम छान डिझाईन येणार, एकदम मस्त आहे आणि रिच लुक आहे ते पूर्णपणे. आणि हे सॉफ्टनेस पाहिजे तर हे पण मस्त आहे, एकदम सॉफ्टनेसमध्ये हे पण डिझाईन पण छान आहे. हे बघू शकता, हे पण डिझाईन मस्त आहे, एकदम वेल टाईप डिझाईन, पूर्णपणे असं भरलेलं काम दिलं आहे. आणि त्याच्यामध्येच नाजूक बुट्टी पाहिजे तर नाजूक बुट्टी हे पण मस्त आहे, एकदम पदर पण छान दिलेला आहे. पदर बघा पदर वगैरे आणि पूर्णपणे असं डिझाईन वगैरे कॉन्सेप्ट छान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये हे एक डिझाईन आहे बॉर्डर बुट्टी स्टाईल. कुणाला जर वेल नको असेल तर कुणाला हे बॉर्डर बुट्टीमध्ये पण बघायला भेटेल. एकदम रिच वस्तू दिलेली आहे बघा. हे पण मस्त सेल्फ काममध्ये एकदम छान काम दिलंय त्याच्यामध्ये पण. नाजूक बुट्टी आणि सोबर डिझाईन आणि डिसेंट एकदम पल्लू वगैरे एकदम असा रिच पल्लू दिलाय. पल्लू फॅन्सी पल्लू दिलाय एकदम बघा, मस्त आहे पल्लू पण एकदम छान, एकदम रिच वस्तू आहे ते आणि ब्रायडलसाठी छान वस्तू आहे ते.
तर कशा वाटल्या तुम्हाला साड्या मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मी तुम्हाला सुरुवातीला बोललेली की आपण नवीन सिरीज चालू करणार आहोत, तर तुम्ही मला जास्तीत जास्त त्याच्यासाठी मेल करा, मी मेलला नक्कीच रिप्लाय करेल. आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.